साल एकोणीसशे ऐंशी, पश्चिम बंगाल राज्यात संचयिता चिटफंड घोटाळा उघडकीस आला. या घोटाळ्यात एक लाख तीस हजारांपेक्षा जास्त गुंतवणूकदारांचे एकशे वीस कोटी रुपये बुडाले. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात anubhav teak plantation घोटाळ्यात गुंतवणूकदारांचे तब्बल चारशे कोटी बुडाले. saradha chit fund घोटाळ्यात गुंतवणूकदारांचे दोन हजार पाचशे कोटी रुपये बुडाले. व्हेरिएबल टेक प्रायव्हेट लिमिटेड घोटाळ्यात गुंतवणूकदारांचे तब्बल सहा हजार सहाशे कोटी रुपये बुडाले. आणि सध्याच उघडकीस आलेला घोटाळा म्हणजे टोरेस कंपनीच्या घोटाळ्यात गुंतवणूकदारांचे जवळपास एक हजार कोटी रुपये बुडाले. या सगळ्याच घोटाळ्यांमध्ये एक बाब समान आहे, छोट्याशा गुंतवणुकीतून झटपट श्रीमंत होण्यासाठी निघालेल्या प्रत्येकाची झालेली फसवणूक. यामधल्या सगळ्यांनीच या लवकर श्रीमंत होण्याच्या वेडापायी आपली आयुष्यभराची सगळी पुंजी पणाला लावली आणि शेवटी रस्त्यावर येण्याची पाळी आली. आतापर्यंत इतके घोटाळे उघड झाले, इतक्या लोकांची फसवणूक झाल्याचे आपण ऐकले, तरी असे घोटाळे परत परत का होतात? लोक या गोष्टींना सारखे बळी का पडतात? यामध्ये गुंतवणूकदार आणि गुंतवणूक सल्लागार संस्थांचा काय सहभाग असू शकतो? सरकार खरंच हे घोटाळे थांबवू शकतं का? हे दुष्टचक्र थांबवायचं असेल तर नेमकी कुठली पावले उचलायला हवीत? या सर्वच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आजच्या व्हिडिओमधून आमचा एक छोटासा प्रयत्न. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामॅन साक्षात सोबत MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या सगळ्याच मुळाशी जाण्यासाठी आम्ही या क्षेत्रातील अभ्यासकांशी आणि तज्ज्ञांशी चर्चा केली आणि याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला. सर्वात आधी या घोटाळा करणाऱ्या कंपन्यांची कार्यपद्धती समजून घेऊ. या कंपन्या कुठल्या तरी स्कीममध्ये पैसे गुंतवा असं लोकांना सांगतात, त्या बदल्यात मोठ्या परताव्याचे आश्वासन देतात. म्हणजे उदाहरणार्थ एक लाख रुपये गुंतवा आणि महिन्याला दहा टक्के व्याज मिळवा, म्हणजेच वर्षाच्या शेवटी आपल्याला तब्बल एकशे वीस टक्के व्याजाचं आमिष दाखवलं जातं. सुरुवातीला काही महिने व्याज मिळतं देखील, त्यामुळे इतर लोकांनाही पैसे गुंतवण्याबद्दल आकर्षण तयार होतं, त्यामुळे इतर लोकही याच्या मागे लागतात आणि प्रसंगी कर्ज, घरदार विकून यामध्ये पैसे गुंतवतात. या लोकात प्रामुख्याने कमी उत्पन्न असलेले, ज्यांना आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी पैसा आणायचा कुठून असा प्रश्न पडलेले लोक या सगळ्याला बळी पडतात. सगळेच पैसे पाण्यात गेल्यावर या सगळ्यांना जाग येते, चौकशी वगैरे सुरू होते, पण व्हायचं तेच होतं जे आधी झालंय. इथे सातत्याने एक प्रश्न विचारला जातो की सरकार हे घोटाळे होत असताना काय करत असतं? हे घोटाळे सरकार खरंच थांबवू शकतं का? तर या विषयांवर आम्ही प्रसिद्ध सनदी लेखापाल आणि बँकिंग तज्ज्ञ डॉक्टर केतन जोगळेकर यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की जेव्हा एखादी सज्ञान व्यक्ती एखादा करार करते तेव्हा हे गृहीत असतं की त्या व्यक्तीने त्या करारातील सर्व अटी शर्ती वाचल्या आहेत आणि त्या त्याला मान्य आहेत, त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टीत सरकार दखल घेऊ शकत नाही.
मुळात ज्या गुंतवणुकीतून वर्षाला चाळीस टक्के वगैरे परताव्याचे आश्वासन दिलंय अशा कुठल्याही आमिषाला बळी न पडता योग्य गुंतवणूक सल्ला घेऊनच पुढे जावे असे या क्षेत्राचे अभ्यासक नितिलेश पावसकर यांनी मत मांडलंय. मुळात आधी गुंतवणूक म्हणजे काय, ती का करावी याचे भान असायला हवे. यासाठी नागरिकांनी सजग राहून मगच गुंतवणूक करावी असे गुंतवणूक सल्लागार अतुल कोटकर यांनी मत मांडलंय. तर मुळात गुंतवणूक हा विषय शालेय अभ्यासक्रमाचा भागच असायला हवा. त्या वयापासूनच गुंतवणुकीचे धडे मिळाले तर पुढे सोपं होईल आणि अशा घोटाळ्यांपासून वाचणं देखील शक्य होईल, कदाचित शक्य होईल, असं या क्षेत्राचे प्राध्यापक आणि गुंतवणूक सल्लागार कौस्तुभ जोशी यांनी मत मांडलंय. एकूणच आपली आयुष्यभराची पुंजी गुंतवताना आपली विवेक बुद्धी जागृत ठेवणं गरजेचं आहे, तरच आपण या धोक्यांपासून वाचू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.